नमस्कार मंडळी, आज आपण रेसिपी पाहूया अफगाणी अंडा कोरमा मसाला. अंडा कोरमा मसाला बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते सर्वप्रथम पाहूया. मी चार अंडी घेतलेले आहे, चार अंड्याचं बनवणार आहे. चार अंड्याला लावण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, काळी मिर पाव चमचा, मीठ आणि कसुरी मेथी. आणि आपल्याला वाटण करण्यासाठी टोमॅटो, कांदा, लसूण, आलं, काजू, कोथिंबीर हे आपल्याला थोडंसं तेलावर परतून घ्यायचंय आणि आपल्याला त्याचं वाटण करायचंय. आणि आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी जिरे पावडर, थोडीशी धने पावडर, काळी मिरी पावडर, गरम मसाला, काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे, पावडर असेल तरी चालेल, मीठ आणि हळद. दही घेतलेली आहे एक मोठा चमचा आणि फ्रेश क्रीम, घरी मलाई असेल तरी चालेल किंवा स्किप पण करू शकता. इतकं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आता सर्वप्रथम आपण अंडी परतून घेऊया आणि मग वाटण करून घेऊया. अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपल्याला ही अंडी घालून घ्यायची आहेत. अंडी आपल्याला परतून घ्यायची आहेत आणि त्यावर आपल्याला हे मसाले जे दाखवले अंड्यावरचे ते घालून घ्यायचे आहेत. नॉनस्टिकचं का घेतलं, कारण नाहीतर अंडी चिकटली जातात म्हणून नॉनस्टिकचं घेतलं. लाल तिखट, मीठ, कसुरी मेथी आणि काळी मिरी घालून घ्यायचे आणि चांगलं सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे अंडी मस्त तेलावर परतून घ्यायची, अशी व्यवस्थित कोट झाली पाहिजे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका. बघा आता ही लगेच ह्या तव्यावर लगेच अंडी परतून झालेली आहे, कारण ऑइल वाला आहे, पटकन गरम होऊन जातं. बघा छान अशी कोट झालेली आहे. आता आपण वाटण बनवून घेऊया.
वाटण बनवण्यासाठी
पॅन मध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेलावर कांदे घालून घ्यायचे. गॅसची आज मी मंद करून ठेवलेली आहे, त्यामुळे कांदा घालताना आवाज येत नाही तेलाचा, नाहीतर लगेच करपून जातो, म्हणून मंद केलेली आहे. आता लसूण पण घालून घ्यायचा आणि हे परतून झाल्यानंतर आलं, टोमॅटो आणि काजू पण घालून घ्यायचे, घालून घेऊया आणि काजू घालून घेऊया ह्याच्यात सोबत.
आलं पण
हा, आणि हिरवी मिरची पण आहे, बोलायचं विसरले, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही कितीही यामध्ये घालू शकता, तीन चार पाच तुम्हाला जितकी आवडत असेल तेवढी घालू शकता, कारण अफगाणी अंडा कोरमा मसाल्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर जास्त करतात. तुम्हाला तिखट चालत असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं, मग थोड्या वेळाने ह्यावर टोमॅटो घालायचं आणि तेही झाकून परतून घ्यायचंय. टोमॅटो घालूया. खूप छान ही रेसिपी आहे.
एकदम झटपट रेसिपी आणि छान आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. बघा मंडळी, वाटण आपलं हे भाजून झालेलं आहे, एकदम लाल नाही करायचं. आणि आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर घालायची, कोथिंबीर तळायची नाही मिळत. जी मी कोथिंबीर घेतलेली आहे ना, ही कोथिंबीर आता घालून वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला खडे मसाले सांगायचे विसरले, फोडणीला आपल्याला खडे मसाले पाहिजे तर तेजपान, वेलची, दालचिनीची काडी, एक लवंग आणि थोडंसं चक्री फूल आणि जिरं इतकं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरी जे अस्तित्वात असतील ते घेऊ शकता. खडे मसाल्यामध्ये कुठलंही ऑप्शन नाहीये की हेच पाहिजे तसं नाही, जे असतील ते घ्या. आता मी हे गार करून वाटून घेते. आणि त्याच पॅन मध्ये मी एक दोन चमचे एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि हे खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसाले तुम्हाला सांगायचं मी विसरले होते, थोडस पाणी होतं प्लेटमध्ये. आता आपण हा अंडा कोरमा मसाला बनवला तो घालून घ्यायचा, सगळा घालून घ्यायचा. थोडासा चिटे उडतात त्यामुळे थोडस असं वरून असं झाकण पकडायचं. बघा किती छान आहे. ह्याला तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. बघा छान असं तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे. बघा खूप छान अशी. आता ह्यामध्ये लाल तिखट नाही घालायचं, आपण जे लाल तिखट घातलेलं आहे ते आपण अंड्यावर घातलेलं आहे. पुन्हा लाल तिखट नाही घालायचं मी, पण आपले जे हे बेसिक मसाले आपण घेतलेले आहेत ते यामध्ये घालायचे. हळद, मीठ, काळी मिरी, गरम मसाला, जिरेपूड आणि थोडीशी धनेपूड. धनेपूड तुम्ही स्किप पण करू शकता. आणि हे तेलावर परतून घ्यायचंय ह्या मसाल्यासोबतच. आता ह्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचंय. जे वाटण केलं ना, कोरमा मसाला केला, त्याच्यात मी पाणी घालून घेतला आणि हा पाणी घालून त्यावर झाकण ठेवून व्यवस्थित हे शिजवून घ्यायचंय मसाला. मंडळी बघा पाच मिनिटं मी हा मसाला शिजवून घेतला. पाचच मिनिटं शिजवायचा आहे, जास्त नाही शिजवायचं मिळत. आणि बघा तेल ह्याला व्यवस्थित सेपरेट होत आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं, जे आपण दही फेटून घेतलं ते घालून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग त्याला दही घातल्यानंतर पुन्हा हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. छान असं दही मिक्स करून घ्यायचं, दही फाटणार नाही याची काळजी घेत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि दह्यासोबत हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बघा दही पण मस्त मिक्स झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ही आपण जी अंडी परतून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. मी चार घेतलेले आहेत, तुम्हाला तुम्ही तुमच्या अंडी गरजेनुसार घेऊ शकता. आणि ही अंडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं गरम पाणी घालायचंय ग्रेव्हीसाठी आणि आपल्याला ही अंडी ह्या ग्रेव्हीमध्ये मस्त मुरू द्यायची आहे. थोडंसं मी पाणी घालून घेते.
बघा मस्त अशी ही अंडी पण ह्या ग्रेव्हीमध्ये मुरलेली आहेत बघा, छान अशी बघा. तर गॅसची आच मी मंद करून घेते आणि आता मंद करायची आणि आपल्याला ह्यामध्ये घालायचंय कसुरी मेथी थोडीशी आणि फ्रेश क्रीम ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला आणि मिक्स करून घ्यायचे. फ्रेश क्रीम घातल्याने अंडा कुर्माला छान चव चव येते. मंडळी बघा अफगाणी अंडा कोरमा मसाला आपला तयार झालेला आहे. किती छान झालेला आहे बघा, ग्रेव्ही बघा किती छान झालेली आहे. एकदम टेस्टी ग्रेव्ही होते ही, जरी रंग लाल नसला तरी खूप छान होते. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे आपली ही अफगाणी कोरमा मसाला तयार झालेला आहे, अंडा कोरमा मसाला. छान अशा पद्धतीने तुम्ही करा. आता मी हा सर्विंग बाउल मध्ये काढून घेते. मंडळी अफगाणी अंडा कोरमा मसाला रेसिपी मस्त डेलिशियस रेसिपी आपली तयार झालेली आहे. अगदी झटपट रेसिपी झालेली आहे, वेळ लागत नाही आणि टेस्टी रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.